shindegat गेलेले चाळीस आमदार आणि तेरा खासदार यांची धाकधूक वाढवणारी बातमी कधी येईल हे सांगता येत नाही. म्हणजेच लवकरच निकाल लागणार आहे. तो आमदार अपात्र, शिवसेना कोणाची आणि धनुष्यबाण कोणाचा. मात्र या सगळ्या गोष्टी घडण्याच्या पूर्वीच आता राजकीय घडामोडींना चांगलाच वेग आलेला आहे. shindegat गेलेले आमदार आणि खासदार यांची अपात्रतेची सुनावणी पार पडण्याच्या अगोदरच मातोश्रीवर त्यांचेच कार्यकर्ते पक्षप्रवेश करत असताना दिसत आहेत. shindegat गेलेले जळगावचे आमदार किशोरप्पा पाटील, दुसरे जळगाव जिल्ह्याचे गुलाबराव पाटील असे अनेक जे आमदार आहेत त्यांचे कार्यकर्ते मात्र आता ठाकरेंच्या सेनेत पक्षप्रवेश करताना दिसत आहेत. वैशाली सूर्यवंशी या किशोरप्पा पाटील यांच्या बहीण आणि यांनीच आज किशोरप्पा पाटील यांचाच मतदारसंघ फोडून थेट मातोश्रीवर पक्षप्रवेशच घडवून आणलेला आहे. uddhav ठाकरे यांना एकटं पडू द्यायचं नाही आणि मरेपर्यंत उद्धव ठाकरेंची साथ सोडणार नाही असं वैशाली सूर्यवंशी यांनी म्हटलेलं आहे. तर उद्धव ठाकरे हेच खरे नेते आणि राजकारणी शोभतात, बाकीचं फोडाफोडीचं राजकारण करण्यात त्यांना स्वारस्य नाही. मात्र आज संकट काळामध्ये त्यांची साथ सोडून गेले आणि आपण उद्धव ठाकरे यांच्या सोबत राहणार असून त्यांना साथ देणार याच्यासाठीच आज हजारो कार्यकर्त्यांनी मातोश्रीवर पक्षप्रवेश केला. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करून शेअर करा.